मला यार कामाची लय गरज आहे. मी लॉन्ड्रीचंच काम सुरू कर येतं पण मला.
लॉन्ड्रीचं काम.
किती भेटतात एका कपड्याचे?
दोन रुपये.
कॅन्सल. बघू शकता ना तुम्ही, आमची अशीच ही ही फिफी चालू राहते, हीच आमची मस्ती. घरी असलं की असंच सुट्टीचा दिवस आहे ना आमचा मस्तीमध्येच निघून जातो. थोडक्यात तुम्हाला सांगते हा कशाचा पसारा आहे. तुम्हाला वाटत असेल किती पसारा पडला आहे घरामध्ये कपड्यांचा, तर हा पसारा आहे. आम्हाला फिरायला जायचं आहे, त्याची पॅकिंग करायची, तर सगळीकडं कपडे अस्तव्यस्त पडलेले आहेत. दिवस असा निघून जातो, नुसती धावपळ धावपळ, कारण खूप कामं होती, पॅकिंग करायची होती, स्वयंपाक करायचा होता. तर इथं माझी पॅकिंग करून झालेली आहे आणि पहाटे चार ते पाच वाजता मी उठली होती. फटाफट पॅकिंग वगैरे सगळे आवरून घेतली, आंघोळ्या वगैरे केल्या सगळ्या. सगळ्यांचं आवरता आवरता आहे ना लेटच होतो, सूर्य पार डोक्याच्या वर जातो. पण काय करणार, जास्त मेंबर असले की असंच असतं, एकेकाचं आवरता आवरता नाकी नऊ येते. आणि मग काय आम्ही निघालो मस्तपैकी. तुम्ही क्लायमेट बघू शकता, इतकं भारी वाटत होतं ना सकाळी की काय सांगू तुम्हाला, खूप छान वाटत होतं. आणि त्याच्यामध्ये थंडी काय कमी झालेली नाही. आणि जाता जाताना वाटेमध्ये नारायणपूर लागलं, तर आम्ही मस्तपैकी दत्त महाराजांचं दर्शन घेतलं. खूप छान वाटत होतं, कारण दरवेळेस आम्ही कुठेही फिरायला जातो ना, पहिल्यांदा नारायणपूर लागतंच, आम्ही महाराजांचं दर्शन घेतो. आणि मूर्ती बघा ना किती सुंदर वाटते, बघताच क्षणी असं वाटत होतं मी ती मूर्ती घेऊ. पण आम्ही दर्शन वगैरे घेतलं आणि तिकडनं निघालो. वाटेत एका हॉटेलला थांबलो होतो, थोडंसं सूप घेतलं, कारण पहाटेपासून आम्ही काहीच खाल्लेलं नव्हतं, उपाशी होतो. कारण जास्त काही खाऊन घराच्या बाहेर निघलं ना की मग ते मळमळ वगैरे वॉमिटिंग गाडीमध्ये ते तसा प्रकार होतो, त्याच्यामुळं आम्ही जास्त काही खातच नाही. पुढे जाऊन प्रवासामध्ये थोडंफार खातो. मग तसं सूप वगैरे पिलो आणि पुन्हा प्रवासाला सुरुवात केली. आणि एका जागी बसून बसून आहे ना माझ्या पायाला एवढ्या मुंग्या आलेल्या की तुम्हाला काय सांगू. लांबचा प्रवास असल्यामुळं एका जागी बसून बसून खूप कंटाळा येतो. मग काय मस्तपैकी गाडीमध्ये गाणे लावले, खूप एन्जॉय केला. हे म्हटले प्रियंका गाणे वगैरे लाव म्हणजे तुला भारी वाटेल. मग मस्तपैकी गाणे लावून घेतले एकशे एक. आणि आमच्या गाडीतलं खरं सांगू का, साऊंड सिस्टम एवढा भारी आहे ना की एकदम मूडच बनून जातो. खूप छान वाटत होतं. आणि हळूहळू रस्ता पुढे जात होता. आणि एका बहिणीने माझ्या गुगल मॅप चालू ठेवलेला, तर एक झोपून गेली होती. तिचं काम तेच आहे, तिला झोपच येते गाडीत बसली की. आणि सारखं ती एकच म्हणते, दीदी मला वास येतोय, मला वास येतोय. वास म्हणजे कशाचा? आमच्या गाडीला एकच वर्ष झाली, आम्ही अजूनसुद्धा कवर वगैरे गाडीतले प्लास्टिकचे जे तुम्ही बघू शकता बरेचसे कॅरीबॅग ते काढलेले नाही आहेत. तर त्या कॅरीबॅगचा वगैरे थोडाफार वास येतो आणि तो तिला सहन होत नाही म्हणून ती झोपून जाते. आणि आम्ही एका मोबाईलवर गाणे लावले होते ब्लूटूथ जॉईन करून, आणि एका साईडला ह्यांनी गुगल मॅप चालू ठेवला होता. आणि खूप भारी वाटत होतं माहिती का प्रवासामध्ये. पण लांबचा प्रवास असला ना थोडंफार बोर पण होतं, पण गाणे वगैरे चालू ठेवले की बरं वाटतं. फायनली रात्र झाली आणि रात्र झाल्यावर जवळजवळ आठ नऊ वाजून गेले होते, आम्ही पोचलो.
आणि खूप रात्र झाल्यामुळं आम्हाला ना रूमही अवेलेबल लवकर भेटत नव्हती. पण फायनली एक रूम भेटली कशी बशी. पण खरं सांगते मनापासून मला ती अजिबात आवडली नाही. पण असो, एक रात्र कशी तरी काढायची होती.
आहे हे भुगवे बीच.
ओके, म्हणजे जे काय ग ते क्षणभर विश्रांती वगैरे ते इथं झालेलं आहे का?
त्याच्यानंतर क्रोकोडाईल पॉईंट. हां, सगळे सगळे शूटिंग झाले. त्याच्यानंतर क्रोकोडाईल पॉईंट म्हणजे मगरीच्या आकारासारखा डोंगराचा सेप गेला आहे, त्याच्यामुळे क्रोकोडाईल पॉईंट असं नाव ठेवलं आहे.
हम्म.
त्याच्यानंतर सिगल बट. सिगल बट म्हणजे हे ऑस्ट्रेलियावरून येतात. ते फक्त सात हजार किलोमीटराचं अंतर कापून हे इथे येतात. तीन महिन्यासाठी हे येतात, कारण तिकडे थंडीचं प्रमाण जास्त
हे वाजलेत की नाही?
हां, दहा वाजत आले.
असल्यामुळे हे इकडे येतात.
ओके.
त्याच्यानंतर मिनी केरळ. हे केरळ, हां, हे आपला कोकोनट बिस्किट करतेने हे बेट घेतलेलं आहे तेलासाठी आणि बिस्किट बनवण्यासाठी हे नारळाचं.
पावणे दहा. मिनी केरळ. हम्म.
त्याच्यानंतर संगम, कर्ली खाडी आणि अरबी समुद्राचा झालेला हा संगम. इथून जर तुम्हाला पुढे जायचं असेल तर तुमची सी सफर वाढते. इथं गेलात दहा पॉईंटचे तर पंधराशे रुपयात. इथून जर पुढे गेलात तर डॉल्फिन पॉईंट.
रूमवरून फ्रेश वगैरे झाल्यावर आम्ही निघालो आणि वाटेतच आहे ना, तुम्ही बघू शकता एक लग्न होतं ॲक्च्युली. मालवण कोकण म्हणल्यावर तुम्हाला माहिती आहे, दारातच मंडप टाकून खूप छान छान लग्न होतात तिथं. आणि आम्ही एका साईडला आहे ना डान्स करत होतो, आम्हाला कंट्रोलच नाही झालं. असं कोण कोण करतं मला नक्की सांगा. खूप एन्जॉय केला आणि तिकडनं वॉकिंग करत आम्ही थोडंसं माझ्या बारक्या बहिणीला आहे ना चटरपटर खायचं होतं. मग हे म्हटले चल मेवणीसाठी काय पण, मग आम्ही जाऊन थोडंसं काय स्नॅक्स वगैरे घेतले आणि जेवणाची पण ऑर्डर दिली होती. जेवण रेडी होतं. तिकडनं आम्ही जेवायला गेलो आणि जेवण खरंच अप्रतिम होतं, सुंदर होतं. दोन व्हेज थाळ्या घेतलेल्या, नो दोन नॉनव्हेज, कारण व्हेज माझे मिस्टर आणि माझी बारकी बहीण खाते. आणि मस्तपैकी तिकडनं रूमवर आलो, झोपलो. झोप खूप छान आणि शांत झाली आणि सकाळी उठल्याच्या नंतर खूप फ्रेश वाटत होतं. ब्रश वगैरे केला, आंघोळ केली नव्हती कारण आम्हाला बीचवरच जायचं होतं. आणि बाहेरचं वातावरण तुम्ही बघू शकता, मालवणमधनं वातावरण म्हणजे खरंच एकदम भारी, खूप भारी वाटत होतं. Hello, good morning. तर मी रेडी होत आहे आता बीचवर जाण्यासाठी. खूप दमलो बाबा काल, खूप जास्त. प्रकाश. सकाळचे नऊ वाजलेत. उठायला उशीरच झाला थोडा, कारण खूप दमलो होतो, जागच येत नव्हती. पण झोप चांगली झाली. झोप झाली ना दुसऱ्या दिवशी फ्रेश राहतो माणूस. आता बघू काय होतं. खूप एक्सायटेड आहे बीचवर जाण्यासाठी. किती छान आहे ना वातावरण इथलं.
दादा दादा, हो दादा.
ताई चहा. फायनली मी आलेली आहे माझ्या डेस्टिनेशनला. हाय, गुड मॉर्निंग. कशा आहात तुम्ही सगळे? <laughs> हाय कर, तुला पब्लिक बघेल. हाय. काय म्हणतात रे या एरियाला? काय या बीचचं नाव काय? बीचला आलोय आम्ही. हा
बीच नाव माहित नाही.
हा तुलाच नाही माहित? अरे देवा, कसं काय माहित नाही तुला?
ई.
Good morning.
Good morning.
कसं वाटतंय तुम्हाला इथे येऊन?
आता तर बरं वाटतं.
झोप चांगली झाली पण? हा, चांगली झोप झाली. चला आता आपण चहा पिऊ आणि मग तुम्हाला भेटू.
जाते.
आणि चहा नाश्ता करून मस्तपैकी आम्ही बीचला गेलो होतो. आणि खरं सांगते ना, एवढं तुम्हाला जसं दिसतंय ना तेवढं ऊन नव्हतं, शांत आणि थंड क्लायमेट होतं, खूप छान वाटत होतं.
कोकण कोकण कोकण.
आणि बीचवर जास्त सकाळ सकाळ आम्ही गेल्यामुळं गर्दी पण नव्हती, खूप भारी वाटत होतं. खरं सांगू का, शहरातल्या जो गोंधळ असतो ना, आवाज असतो, त्याच्यापेक्षा अशा ठिकाणी एवढं शांत, इथं आल्याच्या नंतर आहे ना माणूस पूर्ण थकवा आणि स्ट्रेस लिटरली विसरून जातो. थोड्या क्षणापुरतं का होईना माणूस जगतो, एन्जॉय करतो. आपण आयुष्यभर कष्टच करत राहतो आणि जगणं खरंच विसरून जातो. तर तसं करू नका, खरंच मन भरून जगा, कारण आयुष्यात कोणता क्षण शेवटचा असतं म्हणजे नाही सांगता येत. जसं की तुम्ही बघताच आहे जगात सध्या तरी काय काय चालू आहे. त्याच्यामुळं मला असं वाटतं आहे तो क्षण मस्तपैकी जगून घ्यायचा, एन्जॉय करायचं. आपल्यासोबत जे व्यक्ती, आपल्यासोबत जे पण कोणी असेल त्यांना पण घेऊन जायचं आणि खूप एन्जॉय त्यांच्यासोबतही करायचा. आम्ही पण तेच केलं. आणि अशा टायमाला आहे ना, मी खरं सांगू का, फोन मी जास्त ॲक्च्युली हातात घेत नव्हती, फक्त ट्रायपॉड नेलेला मोबाईल लावून फक्त शूट केलेले ते सगळे व्हिडिओ. ना मी मोबाईल हातात घेऊन ब्लॉगिंग केलं ना मी जास्त काय बोलली, नॉर्मल नॉर्मल फक्त क्लिप्स घेतलेले. कारण अशा ठिकाणी गेल्यावर जास्त ना एन्जॉय करणं खूप गरजेचं असतं. ब्लॉगिंग हे ते तर चालूच असतं, आपलं एक कामच आहे. पण खूप भारी वाटत होतं, लाटांचा आवाज आणि निळसर पाणी. खरंच पाणीसुद्धा खूप स्वच्छ होतं, खूप क्लीन पाणी होतं, नीट अँड क्लीन.
बापरे, त्या खेकडे जाऊन बसलेत.
आणि ऊनही जास्त नव्हतं, सावली होती, शांतता होती. खूप म्हणजे खूपच, मला शब्दात सांगता येणार नाही एवढं भारी वाटत होतं.
लॉंग लॉस्ट. चालता चालता पाण्यात.
आणि ह्यांनीसुद्धा खूप एन्जॉय केला. खरं सांगू तर आम्ही ह्या पाण्यात जास्त म्हणजे नाही भिजलो, कारण आम्हाला अजून पुढेही जायचं आहे. ते तुम्हाला पुढच्या ब्लॉगमध्ये कळेलच आम्ही अजून कुठे कुठे जाणार आहोत आणि काय काय करणार आहोत. मग एका ठिकाणी थांबलो, थोडासा नाश्ता वगैरे केला. म्हणजे आम्ही पहिल्यांदा थोडा चहाच घेतला होता, ब्लॅक टी. त्याच्यानंतर आम्ही बीचवर येऊन थोडासा नाश्ता वगैरे केला, मिसळपाव वगैरे खाल्ली आणि तिकडनं परत रूमवर गेलो, आंघोळ वगैरे केली, फ्रेश झालो, तयार झालो आणि आम्ही निघालो बोटिंगसाठी. कारण आम्ही ऑलरेडी दोन ते तीन तासासाठी बोट बुक केली होती.
ते ज्या बोटमध्ये आम्ही जाणार आहोत ना, ते लोक वेगवेगळ्या ठिकाणी म्हणजे समुद्राच्या अगदी मध्यभागी नेऊन जे पण तिथले डेस्टिनेशन आहेत, काय काय आहे सगळं ते दादा बोटवाले आम्हाला सांगणार होते. आणि समुद्राच्या मध्यभागी जाण्याचा पण एक वेगळाच एक्सपिरियन्स असतो, जो मी पुढे जाऊन घेणार होती. खूप एक्सायटेड होती मी, भारी वाटत होतं.
दहा पंधरा मिनिटं चालतोच आहे आम्ही.
मस्त
ते काय बोटच आहे ना, मस्त मस्त आहे ना.
बीचच.
गल्ल्या गल्ल्या फिरलं की दुसरं दुसरं बीच, म्हणजे एकच नदी चार बाजूने कोणे.
वजन कमी झालं आमचं. आम्ही पोचलो आहोत फायनली बोटीपाशी आणि आम्ही सगळ्यांनी एक एक करून बोटीमध्ये बसून घेतलं. बोट जरा जास्तच मोठी होती. मी म्हटलं यांना, मला वाटलं छोटी बोट असेल, पण हे म्हटले नाही, आपल्याला पाण्याच्या अगदी मध्यभागी जायचं आहे, त्याच्यामुळं एकदम छोटी बोट घेऊन फायदा नाही. पण ही बोट आहे ना, जवळजवळ दहा ते बारा जण या बोटमध्ये बसतात, पण आम्ही प्रायव्हेट बोट केली असल्यामुळं आम आम्हाला म्हणजे चार पाच जण असल्यामुळंच आम्हाला घेतलं त्यांनी. आम्ही चार जणांनी जे बोट चालवणार होते ते दादा, आणि जे जॅकेट वगैरे आहे, लाईफ जॅकेट, ते घालून घेतलं, कारण हे सेफ्टीसाठी खूप गरजेचं आहे. कारण खूप लांब आम्ही चाललो होतो, दोन तीन तासासाठी बोट तिथेच असणार होती, त्याच्या त्याच्यासाठी हे कंपल्सरीच होतं.
फायनली आम्ही बोट मध्ये बसलेलो आहोत. दाजींची इच्छा पूर्ण झालीये. लेट झालं खरं तर आम्हाला यायला. काय नाव घेतलं पक्ष्यांचं? फिगल. फिगल पक्षी.
जशी जशी बोट पुढे चालली होती ना, खूप भारी वाटत होतं. सगळीकडं हिरवागार डोंगर आणि मस्त मध्यभागी खूप पक्षीही होते. पक्ष्यांचा आवाज आणि नुसतं निळं आभाळ एवढंच दिसत होतं, बाकी काहीच दिसत नव्हतं. आणि आजूबाजूला आमच्यासारख्याच दोन चार बोटसुद्धा होत्या, जे फॅमिली लोकं फिरायला गेली होती. आणि आम्ही थोडेफार फोटोशूट केले, थोडं व्हिडिओ काढले, एकमेकांसोबत खूप टाईम स्पेंड केला. कारण तुम्ही विचार करा, दोन ते तीन तास पाण्यामध्येच फक्त बोट असल्यावर आपण एकमेकांना किती वेळ देऊ शकतो. कोणाचाच एक नाही, दोन नाही, कोणाचं इंटरफेअर नाही. खूप भारी वाटत होतं, कारण आम्हीसुद्धा एकमेकांना कधी जास्त वेळ वेळ म्हणण्यापेक्षा म्हणजे आम्ही जास्त कुठे फिरायलाच जास्त गेलेलो नाही आहे. हे सुद्धा कायम कामात राहिलेले आहेत. त्याच्यामुळं आता कुठे जाऊन आम्ही थोडं एन्जॉय करायला लागलो आहे, जेव्हा सगळं वेल सेटल झालं आहे, करिअर मार्गी लागलेला आहे, म्हणून आता आम्ही एकमेकांना वेळही छान देतो आहे. आणि जसं फायनली बोट मध्यभागी पोचली ना, माझा बी पी स्लो झालेला, लिटरली मला चक्कर येत होती, कारण काहीच दिसत नव्हतं आजूबाजूला, फक्त एकदम पाणीच पाणी दिसत होतं. थोडी भीती वाटत होती. रिस्की वगैरे काही नाही आहे, कारण जे बोटवाले दादा म्हणजे जे नेतात ना, तर ते व्यवस्थित नेतात आणि व्यवस्थित आणतात, त्याच्यामुळं घाबरण्यासारखं तर काही नव्हतं, सगळं छान होतं. पण मलाच थोडीशी पुढं जाऊन भीती वाटत होती, म्हणून तुम्हाला खोटं वाटेल मी अर्धा तास झोपूनही घेतलं त्या बेंचवर, जी बोटमध्ये बेंच होती. आणि बहिणींसोबत पण खूप टाईम स्पेंड केला, खूप भारी वाटत होतं.
ताई जिथं जाईन तिथे एकच टार्गेट असतं ना? हो. खाणे का?
जशी बोट पुढे येत होती ना, फक्त लाटांचा आवाज आणि हवेचा आवाज, ह्याच्या व्यतिरिक्त आम्ही बोटमध्ये होतो तर आम्हाला एकमेकांचा आवाजसुद्धा तिथल्या तिथे जात नव्हता, ओरडून बोलावं लागत होतं. एवढा वाऱ्याचा आवाज होता तिथं आणि फक्त लाटांचा, आणि खूप हेवी पाणी होतं. बोट अशी म्हणजे हे होत होती, डुलत होती आणि वेगळीच वाईब्स आहेत ते. त्याच्यासाठी हे वाईब्स घेण्यासाठी आपल्याला तिथं जाणंच गरजेचं आहे. आणि एक एक डेस्टिनेशन येत गेले, ते दादा प्रत्येक डेस्टिनेशनची माहिती देत होते. जसं की आम आता बोटमधून जात आहे, जे बाजूला डोंगर आहे त्याचं पण काहीतरी नाव आहे आणि त्याची पण काहीतरी स्टोरी होती. आणि बरेचसं काय काय डेस्टिनेशनच्या स्टोऱ्या होत्या, तर मला एवढं लक्षात नाही आहे. पण तुम्ही स्वतः तिथे जा, फिरा आणि ह्या सगळ्या गोष्टींचा अनुभव घ्या, मज्जा घ्या. खूप वेगळंच आहे, लिटरली भारी वाटत होतं. आणि त्याच्यानंतर मी फायनली म्हणजे माझ्या डेस्टिनेशनवर म्हणण्यापेक्षा आहे ना, आम्हाला जे हवं होतं त्या त्या गोष्टीपर्यंत आम्ही पोहोचलो. माझी इच्छा होती की बीचमध्ये गेल्यावर आहे ना मला गरमागरम मोदक खायचे आहेत, कारण लास्ट टाईम आम्ही कोकणात गेलतो तर तिथं बीचवर गरमागरम मोदक भेटत होते आणि मी इथं ह्याच गोष्टीची वाट पाहत होती. पण मला वाटलं नव्हतं की मला लिटरली समुद्राच्या मध्यभागी बोटीमध्ये अक्षरशः मी मोदक खाईन. हा तर खूप वेगळाच अनुभव होता. आणि मोदक तर सगळ्यांनाच आवडतात, कोणाला असं आहे की आवडत नाही मोदक. माझ्या बहिणींनी पण म्हणजे खूप आवडीने मोदक खाल्ले आणि त्या मोदकची साईज पण खूप मोठी होती. अगदी पोटच नाही मनही भरल इतकी मोठी साईज होती. आणि आम्ही लागोपाठ प्लेट मागवत गेलो. एका प्लेटमध्ये दोन मोदक होत्या, म्हणजे देत होते ते. आम्ही जवळजवळ चार ते पाच प्लेट मागवलं, म्हणजे फक्त मोदकांवरच आम्ही पोट भरलेलं. कारण आम्हाला माहीत होतं जेवण तर बाहेर कुठेही भेटन, पण असे गरमागरम मोदक आणि सल्यूट आहे त्यांना की ते पाण्याच्या एवढं मध्यभागी जे त्यांनी लाकडाचं टँक वगैरे बांधून तिथं ते लोक गरमागरम मोदक बनवून आपल्याला सर्व करतात. वडापाव वगैरे हवं ते, आंबोळी, चटणी, बरंच काय काय होतं. पण आम्ही फक्त मोदकांवर ताव मारला आणि मनसुक्त मन भरूस्तवर आम्ही खात बसलो होतो जवळजवळ बराच वेळ. आणि जेव्हा आमचं पूर्ण खाऊन झालं तेव्हा मग बोट त्या बोटवाल्या दादानी बाहेर काढली. मग हळूहळू आम्ही बाहेर आलो आणि जसं बाहेर होतो तर ना असं वाटत होतं यार लिटरली पुन्हा मी तिकडं जावी. <laughs> आपण कुठेही फिरायला गेलो ना तिकडच्या छान आणि गोड आठवणी सोबत घेऊन जातो. मीही माझ्या आठवणी, खूप छान छान अनुभव इथून मालवणवरून सोबत घेऊन जाणार आहे. थांबा थांबा, इथेच माझी ट्रिप संपत नाही आहे. अजून तर मी माझ्या ड्रीम प्लेसवर जाणार आहे. तो पार्ट येणार आहे पुढच्या ब्लॉगमध्ये, पाहायला विसरू नका. Thanks for watching, bye.